शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेती जगतातील नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. असाच एक इंटरेस्टिंग व्हिडिओ म्हणजे बिजली लागवड, म्हणजे याच बिजली पिकाची लागवड कधी केली जाते किंवा ज्यावेळी शेतकरी लागवड करतो बिजलीची, अशा वेळी त्याला मार्केटमध्ये दर कसा सापडतो. कारण काय होतं की एकदा 15 फेब्रुवारीनंतर मार्केटमध्ये पौर्णिमा व्हाईट किंवा पौर्णिमा येलो या शेवंतीची आवक कमी होते आणि मार्केटमध्ये बिजलीची आवक वाढू लागते किंवा बिजली पिकाला दर चांगला भेटतो. कारण काय, एकदा का मार्केटमध्ये पौर्णिमा व्हाईट या फुलाची आवक कमी झाली की बिजलीला आपोआपच मागणी वाढत वाढत असते. म्हणजे मार्केटचा एक फंडा आहे की बाबा मागणी आणि पुरवठा, म्हणजे मार्केटमध्ये मागणी एकदा वाढली आणि पुरवठा कमी झाला की आपोआपच <clears throat> दरे वाढू लागतात. अशा वेळी बिजली पिकामध्ये खतांचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, म्हणजे बरेच शेतकरी आम्हाला विचारत असतात की बाबा बिजली पिकाला खतं किती दिवसांनी दिली पाहिजेत. कारण काय होतं की तुमचं खतावर सगळं डिपेंड आहे. कारण का तुम्ही <clears throat> जेवढी व्यवस्थित त्या खतांचं व्यवस्थापन करता, जी विद्राव्य खतं असतील, जे बेसल डोस असेल, त्याचं जर तुमचं व्यवस्थित व्यवस्थापन असेल तर तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली मिळणार. आणि एकदा का फुटव्यांची संख्या चांगली मिळाली की आपल्याला त्या फुलाची प्रत ही व्यवस्थित मिळणार आहे, फुलाची गुणवत्ता ही आपल्याला चांगली मिळणार आहे. आणि जेवढे तुमचा फुटव्यांची संख्या झाडाला जास्त तेवढं तुम्हाला उत्पादन चांगले मिळणार आहे. म्हणजे काय होतं की जरी दर थोडासा कमी सापडला तरी तुम्हाला त्याची कसर, एकदा तुमचं उत्पादन जास्त असलं आणि दर थोडासा कमी सापडला तर त्याची बरोबर ते त्याची कसर काढत असतं. अशा वेळी शेतकऱ्यांनी <clears throat> जी बिजली पिकाला जी आपण विद्राव्य खतं वापरतो कोणकोणती वापरले पाहिजेत, त्याला खतं किती दिवसांनी दिली पाहिजेत किंवा बेसल डोस भरताना शेतकऱ्यांनी कोणती काळजी घ्यायची, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, <clears throat> बरेच शेतकरी आम्हाला विचारत असतात की बा सर बिजलीची लागवड कधी केली जाते. तर शेतकरी मित्रांनो सांगू इच्छितो की बाबा जी बिजलीची लागवड आहे तुम्ही 12 महिने करू शकता. पण काय होतं की बिजलीचा दर हा तुमचा जानेवारी फेब्रुवारी म्हणजे 15 फेब्रुवारीच्या पुढे बिजलीचा दर चांगला सापडत असतो. म्हणजे तुमचा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे अगदी जूनपर्यंत बिजलीला बाजारभाव चांगले सापडत असतात. कारण काय होतं की त्या पिरियडला मार्केटमध्ये शेवंतीची आवक नसते, म्हणजे शेवंतीची लागवड ह्या 15 फेब्रुवारीनंतर चालू होतील आणि ती चालू व्हायला फार अगदी मे एंडिंग किंवा जून जाईल. अशा वेळी मार्केटमध्ये शेवंतीची आवक राहत नाही. म्हणजे काय होतं की शेवंती जागा बिजली घेत असते. <clears throat> बिजली पिकाला जे बेसल डोस म्हणतो, ज्या शेतकऱ्यांना बेसल डोस टाकणं शक्य आहे अशा शेतकऱ्यांनी जर बेसल डोसमध्ये जरी तुमचा 1846 असेल, मायक्रोन्युट्रिएंट असेल, अदर शेणखताचा वापर भरपूर करा. कारण काय होतं की काँग्रेस वर्गातलं वनस्पती असल्यामुळं जास्त खताची आवश्यकता नाही. पण काय होतं की जर तुम्हाला जास्त फुलांची संख्या पाहिजे असेल तर तुम्ही त्याला खतं देणं खूप गरजेचं आहे. अशा वेळी तुम्ही बेसल डोसमध्ये जास्त काही खर्च करू नका. अगदी तुम्ही एखादी 1846 अर्धा एकरासाठी आणि एखादी मायक्रोन्युट्रिएंट जरी टाकली आणि मायक्रोचा जर वापर केला तरी ते पुरेसं आहे. म्हणजे काय असं काही जास्त 5, 6 किंवा 10 हजाराचा बेसल डोस बिजली पिकाला लागत नाही. त्यामुळं बिजली पिकामध्ये विद्राव्य खतांचं व्यवस्थापन व्यवस्थित असेल तरी तुम्हाला जे उत्पन्न आहे ते उत्पन्न व्यवस्थित मिळणार आहे. एकदा का आपण बिजलीची लागवड झाली आणि लागवड केल्यानंतर एकदा ड्रिंचिंग झाली तर ड्रिंचिंग झाल्यानंतर त्याला खतांचं व्यवस्थापन करत असताना मुख्य काळजी घ्यायची की स्टार्ट पहिल्या वेळेस पिकाला जास्त पोटॅशची आवश्यकता नसते. म्हणजे काय होतं की बिजलीला 2 महिन्यापर्यंत फुटवे चांगले निघत असतात, 2 ते 2.5 महिन्यापर्यंत. अशा वेळी तुम्ही नायट्रोजन आणि फॉस्फरस म्हणजे नत्र आणि स्फुरद पिकाला जास्त गरजेचं राहतं. अशा वेळी शेतकऱ्यांनी पहिल्या ड्रिंचिंगमध्ये 1919 जरी वापर केला, अगोदर ड्रिंचिंगमध्ये 19 वापरले किंवा परतसुद्धा एकदा 10 ते 15 दिवसाची तुमची बिजली झाली आणि त्याला 1919 ड्रिपमधून सोडून द्या. अगदी अर्ध्या एकरासाठी 2 ते 2.5 किलो तुम्ही 1919चा वापर करा. नंतर तुम्ही एक 5 ते 6 दिवसाचा गॅप ठेवून परत त्याला 12 61 किंवा 11 44 11. शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्लॉटमध्ये पाहू शकता की फुटवे संख्या जी मेंटेन झाली आहे त्यामध्ये आम्ही 11 44 11चा जास्त वापर केला होता. कारण का 11 44 11ने 12 61पेक्षा सुद्धा जास्त फुटवे निघतात. आणि जेवढ्या तुम्हाला मागाशी सांगितलं की जेवढ्या नंबर ऑफ ब्रँचेस म्हणजे जेवढी फांद्यांची संख्या जास्त आहे तेवढे तुम्ही जेवढे फुटवे जास्त तेवढे तुम्हाला कळीची संख्या <clears throat> जास्त भेटणार आहे. अशा वेळी आलटून पालटून तुम्ही 11 44 11, जर तुमचं क्षेत्र अर्धा एकर असेल तर 2 ते 2.5 किलो 11 44 11 सोडा. नंतर 13 40 13 2 ते 2.5 किलो तुम्ही म्हणजे 4-5 4-5 दिवसाचा गॅप सोडा. 5 ते 6 दिवसांनी तुम्ही वॉटर सोल्युबल खतं देत राहा. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आता वॉटर सोल्युबलचे रेट खूप वाढलेत. अशा वेळी काही शेतकरी 1846ची निवडी सोडतात. मी 1846 5 ते 6 किलो 1846 भिजाय घालायचं रात्रीचं आणि सकाळ त्याचा वरचा जो भाग आहे निवडी आपण त्याला म्हणतो ते सोडतात, त्यासुद्धा रिझल्ट चांगला आहे फुटव्यासाठी. दुसरी गोष्ट, वॉटर सोल्युबल खतं देताना ते आलटून पालटून द्या. म्हणजे तुमचा कॅल्शियम नायट्रेट असेल, बोरॉन असेल, 13 40 13, 11 44 11, 12 61, 0 52 34 या खतांचा पूर्णतः आलटून पालटून जर वापर केला तर तुम्हाला फुटव्यांची संख्या व्यवस्थित मेंटेन होणार आहे. आणि तुम्ही 15 ते 20 दिवसांनी एकदा मायक्रोन्युट्रिएंट द्या. म्हणजे मायक्रोन्युट्रिएंटने काय होतं किंवा तुमची डिफिशियन्सी म्हणजे तुमचं झाड पिवळे पडणे किंवा काय होतं की मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे मिठासारखे किंवा NPK बरं थोडंसं मायक्रोन्युट्रिएंट दिलं तर त्याला <clears throat> फुटव्यांची संख्या मेंटेन करायला आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटची खूप गरज असते. अशा वेळी मायक्रोन्युट्रिएंट एकदा 15 दिवसातनं 20 दिवसातनं एकदा मायक्रोन्युट्रिएंट त्याला ड्रिपनी खालनं सोडा, जेणेकरून काय होईल की तुमच्या पीक हिरवेगार दिसेल आणि डिफिशियन्सी दिसणार नाही. दुसरी गोष्ट, मॅग्नेशियम सल्फेटचा तुम्ही 13 40 13 असेल किंवा 11 44 11 असेल त्यावर तुम्ही जरी वापर केला तरी तुमचं प्लॉट पानांना थोडीशी ग्रीनरी चांगली राहील. आणि दुसरी गोष्ट, जे फुगवणीचे ग्रेड आहेत, म्हणजे एकदा का तुमचं 2-2.5 महिन्याची बिजली झाली, 2 महिन्याच्या पुढं त्याला फुगवणीच्या काही ग्रेड आहेत, म्हणजे तुमचा 052 असेल किंवा 060 20 असेल, 13 0 45, 17 0 32 असेल, याचा आलटून पालटून म्हणजे मी सांगतो की ज्यावेळेस एकदा का फुलांची सेटिंग व्यवस्थित झाली आणि एकदा फुलांची कळ्यांची संख्या वाढली, त्यानंतर त्याला 13-045, 05234, 13 045 दिलं तर अर्ध्या एकरासाठी तुम्ही 2 ते 2.5 किलोचा वापर करा. 05234 देत असाल तर त्याला ते सुद्धा 2 ते 2.5 किलो वापरा. दुसरं तुमचा 06020 देत असाल तर ते तरी तुम्ही ते 2 ते 2.5 किलोचा वापर करा. दुसरी गोष्ट 17-032 2 किलो, अर्ध्या एकरासाठी 2 किलो 17-032चा वापर करा. ज्या नवीन ग्रेड आहेत, म्हणजे ज्या ग्रेड नवीन आहेत त्या क्लोरोफाय ग्रेड असल्यामुळं त्याचं आंबलयुक्त तुमची जमीन होत नाही आणि तुम्हाला जी फुटवेन्स फुगवणी, ती फुगवणी फुलाची व्यवस्थित होत असते, ग्लेझिंग असते, चमक असेल ती व्यवस्थित मिळणार आहे. याचा तुम्ही याच विद्राव्य खतांचा आलटून पालटून वापर केला तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे.